सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका आता 40 ऑनलाईन सेवा देत आहे. घरपट्टी बिल भरणे, पाणीपट्टी बिल भरणे, नवीन पाणी कनेक्शन, बांधकाम परवानासह अनेक वेगवेगळ्या सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त सत्यम गांधी यांनी केले आहे. सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका कार्यालयात लोकसेवा हक्क दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने महापालिका मुख्यालय येथे आयोजित कार्यक्रमात सत्यम गांधी आयुक्त यांनी महापालिका अधिकारी, कर्मचारी यांना लोकसेवा आणि हक्क याची शपथ दिली. महाराष्ट्र शासनाने नागरिकांना देण्यात येणाऱ्या विविध लोकसेवा हक्क कायद्याला आज 10 वर्षे पूर्ण झाले आहेत. आज महापालिकेच्या सांगली, मिरज, कुपवाड कार्यालयात नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा हक्क याबाबतची शपथ घेण्यात आली. महापालिका मुख्यालयात सुद्धा आयुक्त सत्यम गांधी यांनी सर्वांनी सेवा हक्क याबाबतची शपथ दिली. यावेळी उपायुक्त शिल्पा दरेकर, विजया यादव, वैभव साबळे, स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे, धनंजय जाधव, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, लेखा विभागाचे संगय्या मठत आदीसह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.